आताची सर्वात मोठी अपडेट, अजंदे गावाच्या डोंगराजवळ मोठी आग, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. वनकर्मचारी मात्र अजूनही घटनास्थळी दाखल नाहीत. ताहाराबाद वन परिक्षेत्र हद्दीतील कांद्याच्या मळ्यातील हद्दीतील परिक्षेत्रापासून लागलेले आग थेट अजंदे गावाच्या डोंगरापर्यंत येऊन पोचली असून या वणव्याने आपल्या कवेत संपूर्ण डोंगर परिसर घेतला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी फोनवरून माहिती मिळाली आहे. आग गावाजवळील डोंगरापर्यंत येऊन पोचल्याने व आगीच्या पसरत असलेल्या ज्वाळांनी अजंदे गावातील नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे. आग मात्र क्षणाक्षणाला रुद्ररूप धारण करत असतानाच संबंधित वनकर्मचारी अद्यापही घटनास्थळी दाखल झाले नसल्याची माहिती मिळत आहे.